SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. मुळेगाव रोडवरील संगम नगरातील राहत्या घरातील फरशी व्यवस्थित का पुसली नाही असं म्हणत सासूने तोंडावर ठोसा मारून सुनेचा दात पाडला. या प्रकरणी सासूसह सासरा आणि दिरावर गुन्हा दाखल झाला आहे. रेशिना बागवान या सात एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रोजा सोडण्याच्या वेळेस घरात काम करीत होत्या. दरम्यान सासूने सून रेशिना यांना फरशी व्यवस्थित साफ का केली नाही असं विचारलं. पुन्हा साफ कर असे म्हणाली. यातून दोघींमध्ये शाब्दिक चकमक झाली. चिडलेल्या सासूने रेशिना यांच्या तोंडावर जोरात ठोसा मारला. त्यात त्यांच्या उजव्या बाजूचा एक दात तुटला. दरम्यान दिराने केसाला पकडून ढकलून दिले. यामध्ये त्यांच्या तोंडाला आणि हाताला मार लागला. पत्नीला मारहाण होत असल्याचं पाहून पती नजीर अहमद बागवान हे भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेले. भांडण करू नका असे ते सांगत असताना त्याच्या आई वडील दोघांनी मुलाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, अशी फिर्याद रेशिना बागवान यांनी दिली. दिलेल्या फिर्यादीवरून सासू आसमा मुक्त्यार बागवान, दीर इब्राहिम बागवान आणि सासरा मुक्त्यार बागवान यांच्या विरुद्ध एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये गुन्हा घडल्याने पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे पंचवीस चौतीस लावले आहे. तपास हवालदार गायकवाड करीत आहेत.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.